नमस्कार मंडळी, sixth sense info चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा सुद्धा विषय असा आहे आणि तो महत्त्वाचा विषय आहे, कारण अनेक लोकांनी विचारलं की पाल घरात दिसणं हे शुभ असतं की अशुभ असतं. महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. आपल्या प्रत्येकाच्या घरात पाल असते, कधी ना कधी कुठं ना कुठं ती पाल आपल्याला दिसत असते आणि ही पाल आपल्या अंगावर सुद्धा पडत असते, लक्षात घ्या. आणि पालीला काही मंडळी फारच घाबरत असतात, काही बायका तर खूप घाबरतात त्या पालीला. मित्रांनो, या पालीबद्दलच आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्ही एक लक्षात घ्या, सगळ्यात पहिली गोष्ट की आपल्याकडे शगुनशास्त्र आहे किंवा पाल ही काही संकेत देत असते, लक्षात घ्या. म्हणजे अनेक जीव जंतू असतात, अनेक प्राणी असतात, ते वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात. माणसं सुद्धा प्राण्यांना काही वेगवेगळ्या प्रकारचे संकेत देत असतात. मित्रांनो, मी हे वेगवेगळे सिग्नल, जसं आपण म्हणतो की आपला जो चॅनलच आहे मित्रांनो, सिक्स्थ सेन्स इन्फो नावाचा आपला जो चॅनल आहे, आपण त्या याच्याबद्दलच माहिती देत असतो की वेगवेगळ्या प्रकारचे जे प्राणी आहेत ते कोणत्या कोणते संकेत आपल्याला देत असतात आणि त्या संकेतांचा माणसाने त्याच्या आयुष्यामध्ये कसा उपयोग करून घ्यायचा, जर या संकेताचा योग्य वापर जर केला तर नक्की त्याला फायदा होतो. मित्रांनो, त्यानुसारच आपण पालीबद्दल बघूया. तुम्हाला मी सांगितलं की समुद्रशास्त्रात असेल किंवा शकुनशास्त्रात वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. आणि पाल तुम्हाला माहिती आहे आपल्या पडत असते, नेहमी अंगावर पडत असते वेगवेगळ्या प्रकारे. पण सगळ्यात महत्वाची गोष्ट आपण समजून घेऊया की जे पाल घरात दिसणं हे शुभ असतं की अशुभ असतं, ह्याच प्रश्नाबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला हे कळालं पाहिजे की पाल ही काय येते आपल्या घरामध्ये, लक्षात घ्या. तुम्ही बघा, पाल अशी कुठेही दिसणार नाही किंवा घरात फार स्वच्छता असते. काही लोक म्हणतात की पाल स्वच्छता खूप असले का तिथं पाल येते, असं नाहीये मित्रांनो. लक्षात घ्या, पाल घरात कुठे येते, कधी येते का जेव्हा तुम्ही लाईट लावलेला असतो तिथं बारीक बारीक कीटकं उडतात, लक्षात घ्या. कधी कधी कोळ्याचे जाळे असतात, ती काती नसते, जे अनेक जीवजंतू असतात विषाणू, हे विषारी जीवजंतू सुद्धा ही पाल खात असते, लक्षात घ्या. त्यामुळे एका अर्थाने आपण तसा विचार जर केला तर हे अनेक किडे जीवजंतू जर ही पाल खात असेल तर ते चांगलं आहे का वाईट आहे हे तर आपण ठरवायला पाहिजे, लक्षात घ्या. दुसरी महत्वाची गोष्ट अशी आहे की पालीबद्दल आपल्याकडे फार प्रचंड भीती आहे. त्याला कारण आपण असं ऐकलेलं असतं का अन्नातून विष बाधा जाणे किंवा कुठेतरी अन्नामध्ये पाल पडलेले आढळलं, मग आपण असं ऐकत असतो, लक्षात घ्या. कारण पाल ही मित्रांनो खरोखर विषारी आहेत, लक्षात घ्या. पाल ही जनरली भिंतीवर दिसत असते, अनेक ठिकाणी घरामध्ये ती पाल दिसत असते. आणि ही पाल तुम्हाला माहिती आहे की ही सरपटणारा प्राणी आहे. बऱ्याच वेळाला ती पाल कधी कधी नैसर्गिकरित्या सुद्धा पडत असते. परंतु तुम्हाला सांगतो, पालीचे काही संकेत सुद्धा असतात. सगळ्यात पहिलं मी तुम्हाला सांगितलं की पाल ही शुभ आहे का अशुभ आहे. जर आपल्या घरात येऊन कीटकं खात असेल किंवा हे सगळ्या गोष्टी करत असेल तर ती पाल आपण शुभ मानायला पाहिजे. आणि जर ती पाल आपल्या अंगावर पडली, लक्षात घ्या, किंवा ती जर ती समजा आपल्या स्वयंपाकात पडली किंवा कधी कधी बघा आपल्या पडण्याचं कारण सुद्धा असतं. समजा जर तुम्ही एखादं भांडं गॅसवर ठेवलं आणि त्याच्या जर वाफा निघत असेल आणि वरती जर पाल असेल तर त्या वाफेमुळे सुद्धा ती पाल पडू शकते स्वयंपाकाच्या याच्यामध्ये. बऱ्याच ठिकाणी अशी जी उदाहरणं घडतात ही ह्याच प्रकारातले असतात, वाफेने किंवा त्या धुराने वगैरे ती पाल पडत असते, लक्षात घ्या. मग आता ही जर पाल समजा पडली, लक्षात घ्या, कधी अंगावर पडते, पाल कुठं पडेल हे माहिती नाही, परंतु जर संकेतानुसार पालीचे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत, तो एक वेगळा भाग आहे आणि पाल अंगावर पडणं हा सुद्धा एक वेगळा भाग आहे मित्रांनो. पहिला आपला आजचा विषय काय आहे की पाल घरात दिसणं हे शुभ आहे का अशुभ आहे, लक्षात घ्या.
मी तुम्हाला जेव्हा सांगितलं की पाल जर भिंतीवर असते, लक्षात घ्या, समजा जर ती पाल तुम्हाला समजा तुमच्या हॉलमध्ये दिसली किंवा जिथं तुम्हाला सांगतो तुमचे कपाट वगैरे या गोष्टी जर दिसल्या तर लक्षात घ्या, तिथं जर समजा काही कीटकं वगैरे ती खात असेल किंवा आता तुम्हाला माहिती आहे पालीच्या बद्दल काही ह्या गोष्टी सांगायची कोणाला आवश्यकता नाही, पण पाल ही विषारी आहे हे मात्र नक्की खरं आहे मित्रांनो. त्यामुळे ही पाल जर आपल्या अंगावर पडली मित्रांनो तर आपण काय केलं पाहिजे की आपण स्वच्छता टाळली पाहिजे, कारण पाल विषारी असल्यामुळं तिचं विष आपल्याकडे याच्यावर तुम्ही जर नीट बघितलं असेल, तुम्ही पालीचा पिछा जर केला लक्षात घ्या तर पाल बघा तिचं ते शेपूट तुटते, लक्षात घ्या. म्हणजे हे जे नैसर्गिकरित्या तिला मिळालेलं आहे, जसं अनेक सजीवांसाठी ज्या नैसर्गिक गोष्टी असतात तसं ते पालीला सुद्धा आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे पाल जर आपल्या अंगावर जर पडली असेल किंवा जर आपला हात जर पालीला लागला असेल किंवा काय झालं तर आपण स्वच्छ हातपाय धुतले पाहिजे किंवा आंघोळ केली पाहिजे, कारण विष आहे त्याच्यामुळे त्याची परीक्षा घ्यायचं काही कारण नाही. त्याच्यानंतर आपण जे संकेत वेगवेगळ्या प्रकारचे संकेत जे सांगतो, समजा आपण काही एखाद्या कामाला निघालो असेल, लक्षात घ्या, काही एखाद्या महत्वाच्या कामासाठी निघालो असेल आपण आणि जर तिथं जर ती पाल जर आपली पडली, लक्षात घ्या, खांद्यावर पडली, समजा उजव्या खांद्यावर पडली तर ते म्हणता हे आता काम होईल, लक्षात घ्या. किंवा पायावर जर पडली पाल आणि आपण कुठल्या कामाला निघालो, लक्षात घ्या, निघणार असेल किंवा जाणार असेल तर ते शुभ मानलं जातं, लक्षात घ्या. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो पाल जे आपल्याला भिंतीवर दिसते, कधी कधी आपल्याला डबल पाली दिसतात वगैरे, लक्षात घ्या. पाली घरामध्ये डबल दिसणं किंवा पाल चुकचुक करणं, लक्षात घ्या, आपण म्हणतो पाल चुकचुकली तर हे अशुभ संकेत असतात पालीचे, लक्षात घ्या. अशुभ संकेत जोडीने पाल दिसणं, लक्षात घ्या, किंवा एखादी पाल आपल्याला काही कारण नसताना अचानक दिसणं. तुम्हाला मी सांगतो संकेत ही अशी गोष्ट आहे का ते मायन्यूट असते. ज्या लोकांचा सिक्स्थ सेन्स जागृत असतो ना मित्रांनो, त्यांना हे बारीक बारीक संकेत त्यांच्या बरोबर लक्षात येत असतात, कारण त्यांना बरोबर माहिती असतं का पाल कधी दिसले काय दिसत. जनरली पाल दिसत असेल, ज्याचा सिक्स्थ सेन्स जागृत नाही त्याला काही फरक पडत नाही, पाल घरातला प्राणी तो दिसणारच आहे कधी ना कधी. परंतु ज्याचा सिक्स्थ सेन्स मित्रांनो जागृत आहे ना त्याला ह्या पालीच्या गोष्टी, समजा जोडीने पाल जर दिसत असेल तर त्या प्रकारच्या गोष्टी त्याला ते लक्षात येतात, लक्षात घ्या. एक सिंगल पाल असेल ते भराभर भराभर वरती जर चढत असेल किंवा पाली जर तुमच्या घरामध्ये जर मोठ्या प्रमाणावर वाढल्या असतील, लक्षात घ्या, ह्या ज्या सगळ्या ज्या गोष्टी मित्रांनो ह्या आपण ज्या म्हणतो ना का ह्या अशुभ प्रकारामध्येच मोडतात, लक्षात घ्या. लोक म्हणतात आता आपल्याकडे जर तुम्ही बघितलं आपल्या शास्त्रानुसार याच्यानुसार लोक म्हणतात पाल हे लक्ष्मीचं रूप आहे. काही लोक म्हणतात मग ते खांद्यावर पडणं किंवा तिथे शुभ असतं किंवा छातीवर पडणं शुभ असतं, डोक्यावर पडणं म्हणजे अशुभ किंवा संकट येईल वगैरे, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी पालीबद्दल सांगितल्या जातात मित्रांनो. पाल हा एक सर्वसामान्य जसे आहेत सजीव आहे, प्राणी आहे, तसाच एक पाल सुद्धा आहे, जीव आहेत मित्रांनो. तो घरामध्ये येणार असतो, दिवाणखान्यात किंवा इकडं कुठं असला तर त्याच्यापासून काही भीतीचं काही कारण नाही. फक्त स्वयंपाक घरामध्ये वगैरे ह्या गोष्टी जेव्हा ज्या तिथं असतात तिथं ते येऊ नये त्याची काळजी मात्र घेतली पाहिजे. पाली येऊ नये त्यासाठी काहीतरी उपाययोजना सुद्धा करायला पाहिजे. परंतु जनरली तुम्ही जर बघितलं असेल तर आडगळीच्या ठिकाणी काही वेळा पाली दिसतात, लक्षात घ्या.
गर्दी असेल तेव्हा तिकडे पाले दिसतात. घरामध्ये तुम्ही जर तुमचं किचन वगैरे जर अस्वच्छ जर ठेवलं मित्रांनो तेव्हा तिथं पाले. आणि पालीला घाबरण्याचं कारण का नाही मित्रांनो, तुम्हाला सांगतो, पाल ही ऑटोमॅटिक निघून जात असते. असं काही नाही की बऱ्याच वेळा लोक घाबरतात. कधी कधी पाल जरी घरामध्ये असली, तुम्ही जर ती हाकलली, काही लोक पाल मारतात. काय पाल मारण्याची काय गरज नाही, कारण लोक इतके घाबरतात, कारण त्याच्यामुळं का ती पाल विषारी आहे म्हणून आपण खूप घाबरतो. काही बायका त्याला प्रचंड घाबरतात मित्रांनो, त्यामुळे पालीला घाबरायचं काही कारण नाही. एका अर्थाने पाल घरात दिसणं हे शुभ सुद्धा आहे, लक्षात घ्या, कारण पाल संकेत देत असते. जर तुमच्याकडे समजा अशुभ घटना काही घडणार असेल, ज्याचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे मित्रांनो, त्याला ती पाल बरोबर संकेत देत असते, लक्षात घ्या. जर एखाद्या माणसाला एखाद्या महिलेपासून धोका असेल, लक्षात घ्या, लक्षात घ्या, तर त्याला ते, आणि त्याचा जर सिक्स्थ सेन्स जागृत असेल तर ती वारंवार ती त्याला पाल दिसत असेल, इकडून तिकडून कोणत्याही बाजूने दिसत असेल. आणि जनरली नैसर्गिकरित्या कधी पाल दिसणं आणि सिक्स्थ सेन्स असते का त्याला कळत असतं ही पाल कशासाठी आहे. जशी जोडीची पाल दिसणं किंवा पालीचे पिल्लं दिसणं, लक्षात घ्या, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत मित्रांनो. त्यामुळे सिक्स्थ सेन्सच्या दृष्टिकोनातून घरामध्ये पाल दिसणे हे सर्वसामान्य आहेत मित्रांनो. शुभ अशुभ काय म्हणण्याचं कारण एका दृष्टीने शुभ सुद्धा आहे, एका दृष्टीने अशुभ सुद्धा आहे, लक्षात घ्या. कारण शुभ जर म्हटलं तर कारण घरातले विषाणू, कीटक असेल, जीवजंतू असेल, या गोष्टी पाल खात असते, त्याच्यामुळे आपलं संरक्षणच होतं, लक्षात घ्या. आणि अशुभ म्हणजे काय का पाल ही अतिशय विषारी आहेत, लक्षात घ्या. ती जर आपल्या अंगावर पडली तर तिचं विष पडू शकतं, पाण्यात पडली किंवा पाण्यामध्ये विष, तुम्ही पालीच्या पाठीमागं जर मारायला जर गेलात तेव्हा सुद्धा आजूबाजूला विष आपल्याला पडू शकतं वगैरे, त्याचं पाल शेपटी वगैरे तुटते. म्हणून तुम्हाला सांगतो तर स्वच्छता ठेवली पाहिजे, आपण हातपाय चांगले धुतले पाहिजे किंवा आंघोळ केलेलं कधीही चांगलं असतं, लक्षात घ्या. हे होतं पालीच्या संदर्भातलं माहिती होती मित्रांनो. पाल घरात दिसणं शुभ की अशुभ हा प्रश्न हा सर्वस्वी तुमच्यावर आहे, परंतु ज्यांचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे मित्रांनो त्यांना मात्र पालीचे वेगवेगळ्या प्रकारचे संकेत आहे. पाल ती कशी दिसेल, समजा तुम्हाला मी सांगितलं खांद्यावर जर पडली असेल, मग पोटावर पडली असेल, पायावर पडली असेल तर कसे प्रवासाला जाताना कसे कामं सगळे होतात वगैरे, मग वेगवेगळ्या भागावर पडतात. आणि अजून एक जसं सायंटिफिकल जर कारण म्हटलं, शास्त्रीय कारण, तर भिंतीवर आता सरपटणारा प्राणी, त्याच्यामुळे ते घसरू शकतं, तोल जाऊ शकतं, पडू शकतो. परंतु संकेत हे असे असतात ना मित्रांनो, ज्याचा सिक्स्थ सेन्स जागृत आहे ना त्याला ते असे कधी नाही पडत. त्याला काही घडणार असेल त्याच्या आयुष्यात अचानक तर ती पाल तिथं पडत असते वगैरे, लक्षात घ्या. आणि नैसर्गिकरित्या पालीचं पडणं आणि संकेत या दृष्टिकोनातून पडणं हा मात्र वेगवेगळा आहे. त्यामुळे मित्रांनो घरात पाल दिसणं हे जसं शुभ आहे तसं अशुभ सुद्धा आहे. त्यामुळे पालीला पुढे कुठेही घाबरून जाण्याचं काही कारण नाही. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर मित्रांनो नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद.